नमस्कार, मी उमेश घोंगडे, bakhar विशेषमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. राज्यात अनेक घडामोडी रोज घडतात. गेल्या तीन चार दिवसापासून अशी जी घडामोड आहे, सलगपणे एकमेकावरती आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. ते म्हणजे बार्शीचे आमदार राजेंद्र राऊत आणि मराठा आंदोलना आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील. खरं तर राजेंद्र राऊत हे बार्शीचे आमदार आहेत, ते मराठा नेते सुद्धा आहेत आणि आता मराठा आरक्षण आंदोलनासाठी जे काही राज्यभर आंदोलनं सुरू आहेत त्या सगळ्या आंदोलनामध्ये जरांगे पाटलांच्या वतीनं, आंदोलकांच्या वतीनं राज्य सरकारकडं बाजू मांडायचा, मध्यस्थी करायचा काही प्रयत्न राऊतांकडनं झाला. आमदार राऊतांनी त्यासाठी राज्य सरकारशी मध्यस्थी करायचा खूप वेळा प्रयत्न केला. गेले वर्षभर हे सगळं सुरू होतं. मात्र बार्शीतलं राजकारण आणि जरांगे पाटलांचं एकूण आंदोलन याच्यातून दोघांमध्ये आरोप प्रत्यारोप सुरू झाले. खरं तर या आंदोलनामुळं बार्शीच्या राजेंद्र राऊतांच्या आमदारकीवरती काय परिणाम होणार आहे का, हा या सगळ्याचा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. राजेंद्र राऊत हे बार्शीतून दोनदा आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. त्यांचे प्रतिस्पर्धी प्रतिस्पर्धी जे आहेत ते दिलीप सोपल आहेत. दिलीप सोपल यांनी एक वेगळा इतिहास रचलाय बार्शी मतदारसंघातनं. अनेक वेळा ते आमदार आहेत, आमदार राहिलेले आहेत. मात्र सध्याचे विद्यमान आमदार राजेंद्र राऊत आहेत. राजेंद्र राऊतांचं एकूण बार्शीतलं राजकारण हे जरी ओबीसी बारा बलुतेदारी या सगळ्या मतदारांवरती असलं तर त्यांच्या राजकारणाचा जो गाभा आहे तो मराठा मतदार, मराठा समाज हा राहिलेला आहे. आणि या आंदोलनामध्ये एक महत्वाची भूमिका निभावत असताना अचानकपणे जरांगे पाटील आणि राजेंद्र राऊत यांच्यामध्ये असं काय झालं की ते एकमेकांच्या विरोधात बोलू लागले. अगदी जरांगे पाटलांनी बार्शीत येऊन घोंगडी बैठक घेतो आणि निवडणुकीचं राजकारण, येत्या विधानसभेची निवडणूक, हा सगळा संदर्भ या सगळ्या दोघांच्या वाद आरोप प्रत्यारोपाला आहे. जरांगे पाटलांना जशा तशी उत्तरं देत, मी पण मराठा आहे, मी पण मराठ्यांचाच नेता आहे, मी मराठा आमदार आहे, अशा सगळ्या भूमिका घेत त्यांनी थेट एक विशिष्ट भूमिका घेतली आणि ती विशिष्ट भूमिका म्हणजे राज्य सरकारनं मराठा आरक्षणाच्या विषयामध्ये स्वतंत्र अधिवेश अधिवेशन बोलवावं आणि ओबीसी मधनं मराठ्यांना आरक्षण दिलं जावं यासाठी त्यांनी आजपासनं बार्शीमध्ये धरणं आंदोलन सुरू केलं. रोज सकाळी दहा ते संध्याकाळी सहा या वेळात ते आंदोलन करणार आहेत. आज आंदोलनाचा पहिला दिवस होता. आंदोलनाच्या पहिल्या दिवशी आज त्यांनी त्यांची जी काही भूमिका होती ती सकाळी माध्यमांसमोर आणि तिथं जे काही त्यांचे समर्थक जमले होते त्यांच्यासमोर मांडलेली आहे. दुसरीकडं मनोज जरांगे पाटील आणि राऊत यांच्यामधला जो वाद आहे तो वाद मिटावा, त्यांनी एकमेकावरती आरोप करू नये, त्याचा परिणाम आंदोलनावरती होऊ नये, त्यातून मरा मराठा समाजाचं नुकसान होऊ नये अशी एक भूमिका घेत शिवसेनेचे प्रवक्ते आणि मराठा सुरुवातीपासून मराठा आंदोलनामध्ये सक्रिय असणारे योगेश केदार यांनी सुद्धा आज राजेंद्र राऊत यांची सकाळी भेट घेतली आणि आपण आता बोलतोय तेव्हा ते मनोजदादा जरांगे पाटील यांची भेट घेण्यासाठी अंतरवाली सराटीला निघालेले आहेत. एकूण काय तर माझा जो आजच्या चर्चेचा महत्वाचा जो मुद्दा आहे तो मुद्दा असा आहे की जरांगे पाटलांना विरोध, थेट विरोध करणं राजेंद्र राऊतांना आमदारकीच्या दृष्टीनं परवडणार आहे का? एकूण बार्शी विधानसभा मतदारसंघातलं जर एकूण राजकारण आपण पाहिलं तर आताच राजेंद्र राऊतांची परिस्थिती फारशी निवडून येतीलच अशी वाटत नाहीये एकूण त्या मतदारसंघाचा जर आपण अंदाज घेतला तर. आणि या परिस्थितीमध्ये ते पुन्हा जर मनोज जरांगे पाटील यांच्याशी जुळवून न घेता त्यांना थेट विरोध करत असतील तर त्याचा परिणाम बार्शीतल्या बार्शी विधानसभा मतदारसंघातल्या निवडणुकीवर, मतदानावर होईल याची जाणीव मला वाटतं राजेंद्र राऊत यांना निश्चितपणे असेल. मात्र राजेंद्र राऊत सुद्धा तितकेच आक्रमक आणि तयारीचे आमदार आहेत. ते अपक्ष म्हणून सुद्धा आमदार अपक्ष आमदार म्हणून सुद्धा निवडून आलेले आहेत. त्यामुळे त्यांची स्वतःची एक वेगळी त्या मतदारसंघावरती पकड आहे आणि आपण ज्या अर्थी बोलतोय तर त्यापेक्षा वेग त्यापेक्षा अधिक विचार कदाचित राजेंद्र राऊतांनी केला असेल. आज सकाळी बोलताना त्यांनी ते आमदारकीची भूमिका सुद्धा विशद केली. स्पष्टपणे, थेटपणे, आक्रमकपणे भूमिका मांडणारे आमदार अशी राजेंद्र राऊतांची प्रतिमा आहे. मात्र मराठा आंदोलनाच्या निमित्तानं ज्यांच्यासोबत ते होते म्हणजे मनोज जरांगे पाटलांसोबत होते, मनोज जरांगे पाटलांच्या वतीनं राज्य सरकारकडे ते आंदोलनातून मार्ग निघावा यासाठी काही वेळा त्यांनी मध्यस्थी केली होती आणि अचानकपणे दोघांमधला जो वाद आहे तो शमवण्याचा, मिटवण्याचा प्रयत्न योगेश केदारांसारखे काही लोक करतायत. पण बार्शी विधानसभा मतदारसंघामधली एकूण जी परिस्थिती आहे ती राऊतांसाठी किती या आंदोलनानंतर किंवा मनोज जरांगे पाटलांसोबत त्यांचा जो काही वाद सुरू आहे यानंतर विधानसभा निवडणूक त्यांच्यासाठी निश्चितपणे फारशी सोपी राहणार नाही. सांगायचा मुद्दा इतकाच आहे की जर आधीपासूनच, खरं तर आधीपासूनच त्यांची आमदारकी एकूण जर गेल्या वर्षीचं बलाबल, गेल्या वर्षीची त्यांची मिळालेली मतं आणि आत्ताची एकूण परिस्थिती पाहिली तर एकूणच विधानसभा त्यांना फारशी सोपी नाही. आणि अशा परिस्थितीत त्यांनी पुन्हा मनात जर मनोज जरांगे पाटलांशी ज्या पद्धतीचं एक आरोप प्रत्यारोपांच्या माध्यमातून एक प्रकारे आपण ज्याला म्हणू की राजकीय दृष्ट्या न परवडणारी भूमिका घेतली आहे, पण यातून काहीतरी मार्ग काढायचा प्रयत्न त्यांचेच लोक करत आहेत आणि येत्या काही काळामध्ये विधानसभेचं अधिवेशन म्हणजे या सगळ्या याच्यामध्ये जरांगे पाटलांची एक भूमिका आहे, आंदोलन, रस्त्यावरचं आंदोलन आहे, त्या माध्यमातून आरक्षण मागण्याची भूमिका. तर राजेंद्र राऊतांनी सुद्धा पॅरलली काय केलं तर विधानसभेचं अधिवेशन बोलवा आणि आरक्षणाचा निर्णय घ्या अशी भूमिका घेणारे मला वाटतं ते अलीकडच्या काळात अशी ठाम भूमिका आणि त्यासाठी उपोषणाला बसणारे, आंदोलनाला बसणारे हे एकमेव आमदार असावेत. बार्शी विधानसभा मतदारसंघाची निवडणुकीत या आंदोलनाचा, या घेतलेल्या भूमिकेचा त्यांना फायदा होईल की तोटा हे निश्चितपणे त्या निवडणुकीचा निकाल लागल्यानंतरच कळेल. मात्र या निमित्तानं मराठा आमदारांमध्ये, राज्यात मराठा आमदार खूप आहेत, मात्र राजेंद्र राऊतांनी एक विशिष्ट भूमिका घेतली आहे आणि चर्चेचा जो फोकस आहे तो आपल्याकडं निश्चितपणे त्यांनी वळवलेला आहे. आणि जरांगे पाटील आणि त्यांच्यामध्ये जो काही जे काही आरोप प्रत्यारोप सुरू गेले तीन चार दिवसापासून, त्यामुळे दोघंही चर्चेच्या केंद्रस्थानी आहेत. बार्शीचे आमदार म्हणून त्यांची जी काही भूमिका आहे त्यांच्या मतदारांना ते सांगतील आणि ते मतदार त्यांचा कौल निकालाच्या <clears throat> दिवशी आपल्याला तो कळेल. मात्र आता जे काही एकूण त्यांची जी भूमिका आहे ती जरांगे पाटलांना थेट चॅलेंज देत, त्यांना आवाहन देत आव्हान देत ते थेट मैदानात उतरलेले आहेत. येत्या काळात त्यातून काय मार्ग निघतो, दोघांचा समेट होतो की त्यांचा वाद आणखी वाढतो हे आपल्याला येत्या काळात निश्चितपणे समजेल. या चर्चेत आपण आज इथंच थांबूया. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.